वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपण अ, फुटव्यासाठी या प्लॉटला अ, आपले प्रोडक्ट दिले होते ऑर्गॅनिकमध्ये. अ, फुटव्यासाठी एक आळवणी आणि एक स्प्रे दिला होता. तर शेतकरी मित्रांनो, हे पहा, आपण ते पाहण्यासाठी आलो आहे. तर या अशा पद्धतीने प्लॉट आहे, खूप जबरदस्त असे फुटवे आहेत त्याला. हे पहा, आणि ह्याची ग्रीनरी वगैरे येते एक नंबर आहे अशी. हे पहा, हा जेठा कोंब आहे. हा जर जेठा आपण हे असं काढला तर हे पहा शेतकरी मित्रांनो, जेठा न काढताच एवढे फोन कोंब आले होते. ते हे अशा पद्धतीने हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस. शेतकरी मित्रांनो, हे पहा, हे अशा पद्धतीने आहे हे पेचण. सर्व सर्व ठिकाणी अशीच आहे. हे पहा, शेतकरी मित्रांनो, पहा काळोखी ऊसाची, हे पानाची रुंदी, फुटवे. अधिक माहितीसाठी त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चार हजार तीन.